हे एव्हरीवन, आज आहे आपल्या सगळ्यांचा फेवरेट दिवस, कारण आज येणार आहेत आपल्या सगळ्यांचे लाडके बाप्पा. तर चला आपण जाऊया बाप्पांना आणायला. भैयाची झोप तर ना कधीच पूर्ण होत नाही. हे बघा,
व्हिडिओ चालू होता.
सांगलीमध्ये सुंदर, आकर्षक, सुबक अशी मूर्ती घेण्याचं ना एकच ठिकाण आहे, ते म्हणजे फक्त आणि फक्त सूर्यवंश आर्ट. वा, काय सुंदर मूर्ती आहे ना, बघितल्या बघितल्या डोळे असे दिपून जायला पाहिजेत. हे आहेत आमचे लाडके बाप्पा. कशी वाटते मूर्ती तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. कधी एकदा यांना घरी घेऊन जातोय असं झालंय. भैयानं घेतली आहे मूर्ती आणि आम्ही सगळेजण चाललोय आता घरी. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. बच्चे कंपनी शिवाय कोणताही सण अपुराच असतोय. ही सगळी आहे आमच्या कॉलनीमधली बच्चे कंपनी.
आहेत आहेत, सगळे दिसतात.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया.
मंगल मूर्ती वाजत गाजत आगमन तर हे व्हायलाच पाहिजे ना. मग कसे वाटले आमचे छोटे तर्री मास्टर? एक नंबर ना? या. मम्मीनं एंट्रीला आत येतानाच बाप्पांची छान अशी नजर उतरून काढली चपातीच्या तुकड्यांनी. इथं घरातले सगळेजण बाप्पांना पूर्ण घर फिरून दाखवतायत. वहिनीनं आपल्या बाप्पांना हळद कुंकू वाहून भैयाला मस्तपैकी नाम ओढला. हा आहे आपला पोप्या. मूर्ती आवरत नाही तरी पण हिला दांडगी हाऊस मूर्ती घ्यायची. ए चलो, नाचो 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 नाचो. सगळ्यांनी मिळून, आई, मी, मम्मी, वहिनी सगळ्यांनी मिळून फटाफट दुर्वा निवडल्या. फटाफट सगळं आवरून घेतलं आणि आम्ही लागलो आरतीला. मम्मी, पप्पा, भैया, मी, आती, आजी, स्वरा, वहिनी सगळ्यांनी छान आरती केली. आणि आमच्या बाप्पांचं डेकोरेशन कसं झालंय कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye. चला भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. गणपती बाप्पा मोरया.